देशासाठी जगायचं र,
देशासाठी जगायचं र,
शिवबान सांगावा धाडलाय र,
शिवबान सांगावा धाडलाय र.
वैर पडले तर मारायचं र, धर्मासाठी झुंजायचं.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललो आहे सांकशीगडाच्या गड संवर्धनासाठी चाललो आहे सांकशी पेण या ठिकाणी. तर सकाळचे वाजले आहेत 5 वाजून 20 मिनटं. आपल्या इथून हार्डली 1 तासाचा जर्नी आहे, अर्धा एक तासात पोहोचू आपण तिथे. तर आता साक्षीला घेतो आपल्या बहिणाबाईला, त्यानंतर मग आपण गडावरती जाऊन भेटूयात. पूर्ण आपला शिवप्रतिष्ठान आहे ना ग्रुप, जो पनवेल उलवे विभागामध्ये काम करतो, ते सगळे भेटणार आहेत आपल्या त्या ठिकाणी. तर सांकशीगडाचं जे गड संवर्धन चालू ना त्याविषयी तुम्हाला थोडी माहिती देतो. याआधी व्हिडिओ आहेत आपल्या या चॅनलवरती, तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, जाऊन व्हिडिओ नक्की चेक करा. आणि चला गड संवर्धन आम्ही कसे करतो ते तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत मी पोहोचवणार. जर हे तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला हवं तेवढे सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा आणि कमेंट करून सांगा की कशा वाटतात तुम्हाला या व्हिडिओ. Gadkille यांचे, पौराणिक मंदिरांचे व्हिडिओ येत राहतील, सर नक्की सपोर्ट करा आपल्या या चॅनलला. तर चला भेटूया डायरेक्ट सांकशीगडावरती. आमचे मयूर दादा आलेले आहेत अशा प्रकारे बघा. आम्ही वेट करून करून थांबलोय. साक्षी इकडे बसले अर्धा तास आम्ही याचा
अर्धा ना एक तास आल्या 5ला उठवलंच नाही तू.
मग तू झोपलेला काय आम्हाला काय माहिती.
मग काय भाई.
चला आता इथून आपला पुढचा प्रवास चालू करूया. तर असा सकाळचा सुंदर वातावरणाचा आपण आनंद घेत आता चाललोय. गडाच्या पायथ्याशी येऊन पोहोचलो आपण. इथूनच आपल्याला सांकशी गडावरती जायचे आणि हा सूचना फलक आहे, तो फलक वाचा आणि नक्की वरती सांकशी गडावरती जा. चला सकाळ सकाळी अशी सुंदर अशी ट्रेक आपण चालू केली. ट्रेक करायला हा किल्ला एवढा वरती पण नाही आहे, हार्डली 20-30 मिनटामध्ये तुम्ही गडाच्या माथ्यावरती पोहोचू शकता. गडावरती गेल्यानंतर आपल्याला पाण्याचे टाके, वाड्याचे अवशेष हे सर्व काय दिसतात. असं सुंदर छोटंसं जंगल आहे, पण एक सुंदर ट्रेक असते. जे बिगिनर ट्रेकर असतात ना त्यांच्यासाठी एक सुंदर ट्रेक आहे. नवी मुंबईच्या जवळ असणारा हा ट्रेक आहे. खूप छान वातावरणामध्ये आपण ट्रेक करतो. ही उन्हाळ्यातली आपली पहिली ट्रेक आहे आणि हा गड संवर्धनाचं पहिलेच काम आहे. तर पहिल्या टप्प्यावर येऊन पोहोचलो आणि इकडनं आपल्याला वरती जायचं आहे, हा पहिला टप्पा क्रॉस करून. तर चला इथे एक सूचना फलक लावलेला आहे सांकशीगडाच्या धारकऱ्यांनी. जे काही आपण गड संवर्धन करतो, आपण कोणत्याही किल्ल्यावरती आल्यावरती कचरा वगैरे करत जाऊ नका. तर चला सुंदर अशा सुंदर मनमोहक वातावरणामधून आपल्याला आज ट्रेक करायची आहे आणि गड संवर्धन करायचे. आता वरती जाऊन बघूयात आपल्याला काय काम करायचं आहे. तर चला हा एक टप्पा आहे, तिथे थोडा पावसाळ्यामध्ये थोडा रिस्की आहे, पण आता धारकऱ्यांनी आपल्या इथं रस्सीची सोय केलेली आहे, त्याच्यामुळे त्याला पकडून आपण वरती जाऊ शकतो. आणि थोड्या थोड्या पायऱ्या पण आहेत तिथून, तर इकडनं वरती जायचं आहे आपल्याला. तर व्हिडिओमध्ये पूर्ण बघा. आणि सांकशीगडाचा इतिहास आपण याआधीही 2 व्हिडिओ बनवल्यात, त्यामध्ये सांगितलेलाच आहे.
तरी आज आपण संवर्धन करण्यासाठी या किल्ल्यावरती येतोय. तर इथे पाण्याचं टाकं आहे, ही वरती सीडी लावलेली आहे, साईडलाही पाण्याचं टाकं आहे आणि हे गडावरचे गडदेवतेचं मंदिर आहे. आपल्याला हे बघू शकता, दर्शन घ्यायचं आणि पुढे आपल्याला जायला प्रस्थान करायचं. तर असं सुंदर हे पाण्याचे टाके आहेत, इथे 2 पाण्याचे टाके. असं सुंदर सकाळच्या वातावरणामधून बघा वरती गडाचा वाड्याचं वर अवशेष आहे, ते तुम्हाला दाखवतो वरती जाऊन. इथून मागच्या 2 व्हिडिओमध्ये ना तुम्हाला वाड्यावरती पूर्ण गवत वगैरे साठलेलं दिसेल, पण या व्हिडिओवरती मध्ये इथे आलोय आणि आपण हा वाडा बघू शकता. वाड्याचा अवशेष पूर्ण साफसफाई केलेली आहे आणि जेवढं संवर्धन करता येईल ना तेवढं आपल्याला गडाचं संवर्धन करायचं आहे. आपापल्या पद्धतीने आपण सर्वांनी मदत करायची गड संवर्धन करण्यासाठी, कारण आपलं काय देणं लागतं. स्वराज्यासाठी आपल्या मावळ्यांनी रक्त सांडलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी एवढं सगळं काय केलं. आपण हा पुरखांचा वारसा आपल्याला जपून ठेवायचा आहे. आणि जो मी नेहमी सांगत असतो, जो महाराष्ट्राला इतिहास लाभला आहे ना, भूगोल लागला आहे ना, कोणत्याच राज्याला कोणत्याच देशाला नाही लागला. इथेही पाण्याची टाकी आहे. हा सांकशी किल्ला पाण्याच्या टाक्यांसाठी असणारा प्रसिद्ध असणारा किल्ला आहे. तर चला आपल्याला आज पाण्याचे टाके साफ करायचे आहेत 3. तर चला आता इकडनं ह्या पलीकडच्या पुढे बघू शकता, तिकडे पाण्याच्या टाक्या आहेत, ह्या साफ करायला आता सुरुवात करतोय. तर असं सगळे जोशमध्ये आहेत. आज पाण्याच्या टाक्या ह्या 3 ह्या मोहिमेमध्ये साफ करायच्यात. अशाच मोहीम होत राहतील. तर तुम्हाला नक्की मोहिमेला यायचं असेल तर आम्हाला संपर्क करू शकता किंवा मला देखील संपर्क करू शकता तुम्ही. तर हे बघा, हे पाण्याच्या टाक्यामध्ये पूर्ण पाण्याचं घाण पाणी आत बाहेर काढायचं आहे आणि पूर्ण टाकं साफ करायचं आहे. आणि 2-3 पाण्याचे टाके आहेत ना, ते आपण तसेच ठेवणार, कारण पशुपक्ष्यांना पाणी पिण्यासाठी ते पाणी लागतं, त्यामुळे ते तसंच ठेवणार आहे. ठीक आहे. तर चला, संवर्धनाचं काम असं जोमानं चालू आहे आपल्या धारकऱ्यांसोबत, सांकशी गडाचे धारकरी. बघा हळूहळू पाण्याचे टाके साफ होत आहेत. ते बघा किती पाणी होतं आणि किती खाली केले, पूर्ण साफसफाई करतायत. बघा हा पूर्ण क्लीन केला आहे, खालची माती वगैरे साठलेली ती पूर्ण माती बाहेर काढायचं काम करतोय. आता याच्या साईडचे देखील पाण्याचे टाके आहे, त्याच्यामध्ये खूप सारा चिखल गाळ आहे, ते पण पूर्ण साफ करायचं काम चालू आहे. तर इथे हे पूर्ण पाण्याचे टाका आता लास्ट मोमेंटला आहे साफ करण्याच्या. तर असं पाणी घ्यायचं पुढून इकडे मारायचं आणि पूर्ण साफ करायचं. म्हणजे असं सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं ना, गड संवर्धन करायला आपल्याला टाईम देखील नाही लागणार आहे. तर सगळ्यांनी एकत्र या, आमच्या मोहिमेमध्ये सामील व्हा आणि नक्कीच तुमचा एक सपोर्ट आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर आपल्या या व्हिडिओ आवडत असेल तुम्हाला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला. असं गाणे गाऊन म्हणजे पोवाडे वगैरे गाऊन, महाराजांचे गाणे गाऊन असं जोशात काम होतं. फुल जोशमध्ये पोरं कामं करतात. आणि हे पूर्ण या टाक्यामध्ये ना पूर्ण गाळ साचलेला आहे, तो गाळ साफ करायचं काम चालू आहे. आणि पण पाणी पण इथलं साफ झालेलं आहे. एक टाकं साफ झालं, दुसरं टाकं बाकी आहे, तिसरं टाकंही चालू आहे. सोबतच सगळे टाके चालू आहेत. म्हणजे धारकऱ्यांची आज संख्या जास्त आहे ना, त्यामुळे पटापट काम होत आहे. बघा पूर्ण जोशमध्ये पोरं काम करतायत. सांकशी गडावरून आपल्याला कर्नाळ किल्ला आणि माणिकगड असे दोन किल्ले दिसतात इथनं. हे बघा पुढे.
अशा पद्धतीने गड संवर्धन करायचं काम चालू आहे. पाण्याच्या टाक्या वगैरे सगळ्या साफ करतोय आता. तर आपण पाठीमागं आलो, इथे एक पाण्याची टाकी आहे. तिकडच्या ज्या पाण्याच्या टाक्या आहे ना त्या आपण साफ करतो. इथे पाठीमागे एक पाण्याची टाकी आहे. हे इथे पण बघा, इथे पण एक पाण्याची टाकी आहे. तसं आता गडाला फेरा मारून बघू. अवतार बघा, पूर्ण पाय वगैरे सगळे भरले, कारण पूर्ण चिखल आहे ना तो पूर्ण काढतोय आम्ही. आणि आता हवा चालू झाली आहे. आणि या साईडला बघूयात काय, इथे एक पाण्याची टाकी आहे. मागच्या वेळेस सांकशी गडाला आलेलो तेव्हा इथे खाली नव्हतं उतरलो, तेव्हा हा काय तुम्हाला दाखवता नाही आलं. बट इकडे सुद्धा पाण्याच्या टाक्या आहेत, तुम्हाला दाखवू इच्छितो आपण. तर बघा पाण्याच्या टाक्या, हे बघा इथे पण पाण्याचे टाके आहे. इथे पाण्याचं टाकं आहे हे इथे, म्हणजे पाण्याचं टाकं खोदायचा प्रयत्न केलेला पण ते काही सक्सेस नाही झालं वाटतं. एवढंच छोटंसं पाण्याचं टाकं आहे. आणि या साईडला बघू इकडे काय आहे. हे बघा इथे एक पाण्याचं टाकं आहे आतमध्ये. बापरे, एक हे बघा इथे पाण्याचं टाकं आहे.
इथं पाणी आहे बघा, इथे पाण्याचं टाक आहे, मोठं आहे, भलं मोठं आहे पाण्याचं टाक आहे. साईडला असं हे विहंगम दृश्य तुम्हाला बघू शकता. आता हे असे हात बघा, जस्ट तिकडे सगळे आता संवर्धन करतात. आपण इकडनं बघून लगेच जाऊया त्या साईडला. ठीक आहे. होप सो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. जे काही आपलं गड संवर्धनाचं काम चालू आहे ते पण तुम्हाला आवडलं असेल. आपल्या या गड संवर्धनासाठी तुम्ही सुद्धा येऊ शकता गड किल्ल्यांवरती वगैरे. आल्यानंतर ना सगळ्यांनी एक विनंती राहील की आपण जे प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये आपलं खायचं पदार्थ आणतो ना, कृपया करून ते खाऊन झाल्यानंतर जी प्लॅस्टिकची बॅग उरते ना, ती आपण कृपया करून आपल्या बॅगमध्ये भरून आपण जे साहित्य आणलं ते रिटर्न घेऊन जा खाली आणि त्याची योग्य ते विल्हेवाट लावा. होप सो तुम्ही हे सगळ्याला हे करणार, कारण की काय काय असतात ते असं गडाचं पावित्र्य नाही राखत, काही पण धिंगाणा धांगाणा करतात, पण गडाचं पावित्र्य राखणं हे आपली कर्तव्य आहे. तर जाऊयात, थोडं गड संवर्धन करूयात आणि नंतर आता गड उतरायला सुरुवात करूया. अजून 2-1 तासाचं अजून थोडं गाळ काढायचं बाकी आहे, ते काढून झाल्यानंतर मग आपल्याला उतरायचं आहे खाली. तर नेक्स्ट परत एक मोहीम होणार आहे इथे. होप सो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, व्हिडिओ आवडली असेल नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर भेटूया सुंदर नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या सगळे.
भरपूर संख्याबळ आहे आणि या संख्याबळाच्या जोरावर 2 टाकी साफ केली.
एक अर्धा होता आणि नंतर दोन बाजूचे.
तीन झाल्या, तीन.
3 टाकी साफ केली. काम म्हणजे तसं भरपूर झाले, ज्या मानानं व्हायला पाहिजे त्या मानानं झाले. असंच कार्य करत राहू.